तसं महायुतीचे नेते किंवा भाजपचे नेते, कारण सतत पारंपरिक पद्धतीने भाजपकडे ही सीट आहे, मानले नाही तर तुम्ही रदबदली करावी. आणि जसं आढळराव इकडे गेले तसं vijay shivtare भाजपमध्ये जातील तिथे आणि कमळाच्या चिन्हावर लढायला माझी काही हरकत नाही.
कमळावर
हा संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला नाही, आता पोहोचवलाय मी, काल त्यांना दिलाय.
प्रतिसाद कसं आहे?
अजूनपर्यंत त्यांची परत काय बोलणी बिलणी काही झालेली नाहीत माझी. काल शिवेंद्रराजेंशी बोलणं झालंय, सॉरी शंभूराजेंशी बोलणं झालंय आणि त्याच्यानंतर ते आता बोलून मला कळवतील काय असेल.
ठाम आहे निवडणूक लढवण्यावर.
आता शंभर टक्के परत तेच सांगतोय.
बापू, खरं तर सातत्याने एक प्रश्न होतोय की तुमचा विरोध नेमकं कोणाला, अजित पवारांना की शरद पवार की सुप्रिया सुळेंना?
नाही नाही, माझा विरोध माझा वैयक्तिक नाही. मी परत एकदा सांगतो, या लोकसभा मतदारसंघामध्ये पवार वर्सेस अँटी पवार हे समीकरण आहे. आता काय झालंय, हा प सुप्रिया सुळे, सुनेत्रा सुळे, अजित पवार सगळे आले.
सुप्रिया सुळे पण पवारमध्येच येतात, शरद पवार सगळे.
पवारांच्या विरुद्ध अँटी पवार गट मतदार आहे, गटने मतदार आहे. त्या मतदारांना जर आता पवार वर्सेस पवारच जर झाली, ताटीतलं वाट्यात आणि वाटीतलं ताटात असं जर झालं तर लोकांना त्याचा राग आहे. आणि म्हणून थर्ड पर्याय असावा हे लोकांची भूमिका होती. ती कर्मधर्म संयोगाने बारामतीतील एका मोठ्या नेत्याने मला बारामतीच्या भूमीवरच सांगितली, थर्ड पर्याय पाहिजे लोकांना, असं कसं चालेल. आणि म्हणून मी ठरवलं. नंतर मी फिरलो सगळीकडे, सगळ्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी, आणि मग या निर्णयापर्यंत आलो की ही निवडणूक लोकशाहींच्या मूल लोकशाहीची जी काही मूल्य आहेत ती मूल्य जपण्यासाठी, मतदारांना आपल्या मनाप्रमाणे मतदान करण्यासाठी संधी देण्यासाठी पवार वर्सेस पवार फक्त राहून चालणार नाही, तर अँटी पवार मतदार जे आहेत त्यांना मतदानाची संधी देण्यासाठी मला ही निवडणूक लढली पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीची परमोच्च मूल्य जपण्यासाठी बंडखोरी नव्हे, मी ही निवडणूक जनतेच्या आशीर्वादाने लढतोय.